अरे घ्या.
अरे ना
आता हलू नका म्हणजे झाला आता तेवढं.
काही चिंता करू नका.
ते हार बरोबर वाटत ना मला. हा?
हे हार घातला म्हणजे लवकर आमच्या पालावर पैसे जमा होतील, म्हणजे एवढाच विषय आहे.
ते जमा झालेत ऑलरेडी किती.
नाही, अर्धे होतील, अर्धे राहिले असेल झाले असेल.
ते अर्धे योजना राबवल्या होणार, नुसतं होणार नाही.
पुस्तक द्या.
ये रे, ये लवकर ये.
हा वा वा, थांबा रे वा.
ते ये जवळ ये, जवळ ये.
साहेब, मजाकची बात नाही, पण तुम्ही जे काम केलेलं आहे ते काम पिढ्यान पिढ्या इथून पुढे ते तुम्ही सगळं लावून दिला, म्हणजे दहा जणांचे जरी मंजूर झाले ते त्याच्यामध्ये आमचा आनंद आहे, आनंद आहे.
नाही, शंभर टक्के.
आणि इथून मागे ते होत नव्हतं. आमची मागणी एवढीच होती की तुम्ही फक्त आम्हाला ह्या रजिस्टरला कागदात ठेवू नका, फक्त कागदाच्या वर उतरवा.
सुरुवात करा, सुरुवात केली.
पण तुम्ही सुरुवात करून दिली, त्याच्यामुळं आमचं संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातलं आदिवासी पारधी बांधवाच्या वतीने आपलं फार आभारी आहोत.
नाही, हो नाही, माझी जबाबदारी आहे, जबाबदारी पार पडली.
या गोष्टीला नाही, तुम्ही निस अगदी निस्वार्थपणाने आमचं काम करून दिलं आहे. त्यामुळं पाटील साहेबांना खूप म्हणजे त्यांनी आमचं म्हणजे भांडणं खूप त्यांनी स्वीकार केलेले आहेत सगळ्यांनी.
धन्यवाद सगळ्यांनी. आता कोतवालचं बनायचं आहे. धर धर राहुल ये. कदाचित.
नाही, जीवनामध्ये सुरुवात होणं गरजेचं होतं. साठ सत्तर वर्षामध्ये
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद दादा.
साठ सत्तर वर्षामध्ये जेवढं मुख्याध्यापकाचं तेवढंच
लग्नानंतर आज हार घातला म्हणायचं मी तर.
समाजाच्या वतीने.
What is the time?
आणि एवढीच अपेक्षा आहे, यंदा सोळा सतरा लाख आले समजा, पुढच्या वर्षी ह्याच्या तीन पटीने लवकर, हा बस एवढीच अपेक्षा आम्हाला, बाकी काय विषय नाही.
पन्नास लाख करू आपण, टेन्शन घेऊ नका. तुम्ही असंच प्रकल्प कार्यालयाच्या बरोबर राहा सदैव, टेन्शन नाही.
एवढ्या हसऱ्या मुखानं, हसऱ्या विषयानं म्हणजे सगळं दुःख सहन करताय तुम्ही, खूप मोठा विषय, सोपं नाही ना.
लय भारी आवडतं.
नाही.